नमस्कार मंडळी मंडळी आपल्या सामूहिक साधना उपासना वर्गाच्या या आपल्या चौथ्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण या महिन्याच्या म्हणजे आषाढ महिन्याच्या सामूहिक उपासनेची माहिती करून घेणार आहोत की कोणती करायची आहे उपासना आणि त्यामागचं वैशिष्ट्य. आषाढ महिन्यातील महत्त्वाचे उत्सव म्हणजे देवशयनी, आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमा. या वर्षीचा आषाढ महिना असणार आहे आषाढ शुद्ध प्रतिपदा वार शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू होतोय आणि आषाढ महिन्याची समाप्ती होणार आहे अमावास्येला वार रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. ते यावर्षी ही आषाढी एकादशी आलेली आहे बुधवार सतरा जुलै दोन हजार चोवीस. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. या एकादशीच्या उत्पत्तीविषयी पुराणामध्ये दोन कथा सांगितल्या जातात. त्यातली पहिली कथा म्हणजे मृदुमान्य नावाचा एक दैत्य शंकराला प्रसन्न करण्यासाठी घोर तप करत होता. त्याच्या तपश्चर्याला प्रसन्न होऊन शंकराने त्याला वर दिला, तुला कोणाकडूनही मृत्यू हो येणार नाही, अगदी ब्रह्मदेवाला सुद्धा तू जिंकू शकशील, मात्र या वरामुळे तू तो उन्मत्त झाला तर तुला एका स्त्रीच्या हातून मात्र मरण येईल. नेहमीप्रमाणे वर मिळाल्यावरती हा मृदुमान्य दैत्य देवांवरती चाल करून गेला आणि अगदी वर दिल्याप्रमाणे सर्व देवांना, अगदी विष्णू, ब्रह्मा यांना सुद्धा त्याने पराभूत केले. असे पराभूत झालेले देव शेवटी मदत मिळवण्यासाठी शंकराकडे गेले, परंतु स्वतःच शंकराने हा वर दिलेला असल्यामुळे ते सुद्धा त्याला आवरू शकत नव्हते. शेवटी सर्व देव भयभीत होऊन एका गुहेत लपून बसले. तेव्हा तिथे त्या सर्वांच्या एकत्र झालेल्या श्वासातून एक देवता उत्पन्न झाली, तिचे नाव एकादशी. त्यावेळी सर्व देवांना उपोषण घडले. पुढे त्या एकादशी देवीने मृदुमान्य दैत्याला ठार मारले. त्यावेळी पाऊस पडत होता, सर्व देवांना स्नानही घडले आणि सर्व देव त्या राक्षसाच्या जातातून मुक्त झाले. त्याबद्दलची दुसरी कथा पण फार सुंदर आहे. ती म्हणजे मूर नावाचा एक दैत्य होता. तो एकदा भगवान महाविष्णूंवरती चाल करून आला. भगवान विष्णूंनी सुद्धा सर्व देवांसहित त्याच्याबरोबर युद्ध केले युद्ध केले परंतु प्रत्यक्ष महाविष्णू त्या दैत्याला पराजित मात्र करू शकले नाहीत. शेवटी बद्रिकाश्रमी जाऊन भगवान महाविष्णू एका गुहेत लपून बसले. त्यावेळी तिथे त्यांना शस्त्रास्त्रांनी सज्ज अशी एक पराक्रमी स्त्री दिसली. तोपर्यंत मूर राक्षस महाविष्णूंचा पाठलाग करत त्या गुहेपर्यंत येऊन पोहोचला होता. तेव्हा त्या स्त्रीने नुसत्या आपल्या हुंकाराने त्या राक्षसाला ठार केले. हे पाहून महाविष्णूंनी प्रसन्न होऊन त्या स्त्रीला वर मागण्यास सांगितले. तेव्हा तिने एकादशीचा उपवास करणाऱ्या साधकांवरती तुझी प्रसन्नता सदैव ठेव असा जगत कल्याणाचा वर मागितला आणि महाविष्णूंनी प्रसन्नतेने तथास्तुही म्हटले. आषाढी एकादशीला पंढरपूरच्या वारीला पायी चालत जाण्याची प्रथा फार जुनी आहे. लाखो लोक दरवर्षी विठ्ठल नामाचा गजर करत पंढरपूरची वारी करत असतात. या आषाढी एकादशीला आळंदीहून संत ज्ञानेश्वर, देहू गावाहून संत तुकाराम, त्र्यंबकेश्वरहून संत निवृत्तीनाथ, सासवडहून संत सोपानदेव, पैठणहून संत एकनाथ, मुंबईहून संत रोहिदास, मेहुणहून संत मुक्ताबाई, तेरीहून संत गोरा कुंभार, अरणकोंडीहून संत सावतामाळी, ओतूरवरून संत केशव चैतन्य अशा महाराष्ट्रातल्या अनेक भागातून अनेक संतांच्या पालख्या आणि त्याचबरोबर वारकरी मंडळी विठुनामाचा गजर करत, नामस्मरण करत आषाढी एकादशीला पंढरपूरला जात असतात. कित्येक वर्षाची ही वारीची परंपरा अखंडपणे महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्यानंतर येणारा महत्त्वाचा आषाढ महिन्यातला दिवस, तिथी म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा केली जाते साजरी. भारतीय संस्कृतीमध्ये गुरु शिष्य परंपरेला अतिशय महत्त्व आहे. गुरु आपणास ज्ञान देतो आणि ज्ञानामुळे आपलं आयुष्य उजळून निघतं, म्हणून आपल्यावर गुरूंचे उपकार असतात, ते कोणत्याही जन्मात फेडता येत नाहीत. अशा गुरु परंपरेमध्ये आपले आई वडील सुद्धा येतात, कारण पहिलं ज्ञान हे आपले माता पिता आई वडील देत असतात. आणि म्हणून गुरुपौर्णिमेच्या शुभ पर्वावर आपल्या आई वडिलांना, आपल्या माता पित्यांना, गुरूंना मनोभावे नमन करावे, त्यांना वंदन करून आपली त्यांच्या प्रती असलेली आदराची भावना व्यक्त करावी. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ही गुरु शिष्य परंपरा अजूनही टिकून आहे. यावर्षी गुरुपौर्णिमा असणार आहे वार रविवार एकवीस जुलै दोन हजार चोवीस. या दिवशी व्यासपूजा करण्याची प्रथा आहे. व्यास महर्षी हे प्रत्यक्ष शंकराचार्य यांच्या रूपाने पुन्हा अवतीर्ण झाले अशी भाविकांची श्रद्धा आहे आणि म्हणून जे संन्यासी आहेत ते या दिवशी व्यासपूजा म्हणून शंकराचार्यांची पूजा करतात. सर्व ज्ञानाचा उगम हा व्यासांपासून होतो, म्हणून गुरु परंपरेमध्ये व्यासांना सर्वश्रेष्ठ गुरु मानलं गेलेलं आहे. आषाढी महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजे आषाढी अमावास्या, दिव्यांची अमावास्या. या दिवशी आपल्या घरातील सर्व दिव्यांची व्यवस्थित साफसफाई करून दिवे स्वच्छ करून हे लावले जातात. यावर्षी दिव्यांची अमावास्या असणार आहे आषाढी अमावास्येच्या दिवशी, म्हणजेच वार रविवार चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. असा हा आषाढ महिना म्हणजे महाविष्णूंच्या पांडुरंगाच्या उपासनेचा महिना आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा या महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या आवडत्या दैवताची मंत्र उपासना आणि सामूहिक उपासना मंत्राच्या माध्यमातून करायची आहे. ती म्हणजे पांडुरंगाच्या, आपल्या विठ्ठलाच्या गायत्री मंत्राची उपासना. यामध्ये पांडुरंगाचा गायत्री मंत्र रोज शक्य झाला तर तुळशीच्या माळेवर या संपूर्ण महिन्यामध्ये दिवसातून एकदा पठण करायचं आहे. आपल्या देवघराच्या समोर बसून किंवा घरामध्ये कुठेही बसाल तर पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून या मंत्राचं पठण एक माळ करायचं आहे, अगदी शांत चित्ताने, शांत भावनेने आणि शांत मनाने. तर या महिन्यातील दर बुधवार आणि एकादशी, म्हणजे बुधवार आणि एकादशीला हाच मंत्र पाठ ज्यांना शक्य होईल त्यांनी अकरा माळा पठण करायचा आहे. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी कमीत कमी तीन माळा बुधवार आणि एकादशीला पठण करायचे या महिन्यात. हा मंत्र कोणीही स्त्री पुरुष बाल वृद्ध कोणीही आपल्या साधना वर्गाशी जोडलेले आहेत, अगदी नव्याने हा व्हिडिओ ऐकत आहेत व ज्यांना या महिन्यामध्ये सामूहिक उपासनेमध्ये सहभागी व्हायचे त्या सर्वांनी अगदी कोणत्याही वेळेत, तर ज्यांना शक्य होईल त्यांनी या महिन्यात सर्व दिवशी अगदी जास्तीत जास्त जप सुद्धा करायचा आहे, सकाळ संध्याकाळ रात्री असाही करू शकतात. आणि हा पांडुरंगाचा गायत्री मंत्र असणार आहे. ओम भक्तवरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. मंत्र पुन्हा एकदा सांगतो. ओम भक्तवरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. हा मंत्रपाठ माळेवर तर कराच, परंतु जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या मंत्राचा पाठ अगदी शांत ध्यान करून ज्ञानमुद्रा अशा पद्धतीने ज्ञानमुद्रा करून सुद्धा शांत ध्यान अवस्थेत करू शकता आणि आध्यात्मिक अनुभूती घेऊ शकता. ओम भक्तवरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. हा मंत्र खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, अवश्य पहा. एकादशीच्या मंडळी दिवशी आपल्या स्थानात जिथे कुठे मंदिर असेल विठ्ठलाचं, तिथे पांडुरंगाचं दर्शन घेऊन त्याला तुळशीपत्र अवश्य व्हायला विसरू नका. ज्यांना हे शक्य होणार नाही त्यांनी आपल्या देवघरामध्ये असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीचं पूजन करून त्याला दह्या दुधाचा अभिषेक करून पूजा करून त्याला सुद्धा आपण तुळशीपत्र अर्पण करू शकता. ज्यांना शक्य होईल त्यांनी या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करावं, रामरक्षा स्तोत्राचा पाठ करू शकता. आणि आपण जरीही मंत्र उपास भरी घरामध्ये बसून करत असलो, सर्वांची ही साधना आणि मंत्र उपासना सामूहिक असल्यामुळे सामूहिक उपासनेची ऊर्जा आणि बल या साधनेला मिळत आहे. त्यामुळे याचा लाभ आपल्याला निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, होत राहो हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. मंडळी, साधना उपासना याच्यामुळे आपल्या मधला आत्मविश्वास वाढायला, आपली मानसिक शांतता वाढायला आणि आत्मिक उन्नती व्हायला होण्यासाठी फार सुंदर अशी मदत होत असते. त्या मंडळी, अवश्य साधनेला आपल्या कार्याच्या आणि मेहनतीच्या जोडीने अवश्य महत्त्व द्या. मंडळी, विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी हा महिना अत्यंत महत्त्वाचा आहे. किंबहुना आता सगळ्यांची ती लगबग सुरू असेल, अजूनही काही जण थांबलेले असेल. तसेच घर बांधणे आणि घर खरेदीसाठी सुद्धा ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, उच्च शिक्षणाचा नक्की कोणता मार्ग, कोणतं कार्यक्षेत्र आपल्याला यश मिळवायला मदत करेल, यामध्ये कुंडलीशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या ज्योतिषशास्त्र म्हणजे चॅनलमध्ये प्रकाशित झालेले आहेत. या व्हिडिओंची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे. आणि अजून काही महत्त्वपूर्ण, उदाहरणार्थ विवाह जुळवून येण्यासाठी काय करावं, विवाहामध्ये कुंडलीचं काय बरं महत्त्व, असे बरेचसे व्हिडिओ दिलेले आहेत. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन जर आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, तसेच वास्तू विषयातलं सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी सुद्धा, ज्यामध्ये वास्तूची रचना वास्तूच्या नियमाप्रमाणे कशी करावी, ते अगदी कोणती वास्तू किंवा बांधकामाचा एखादा प्लॉट घेणार असाल, खरेदी करणार असाल तर कोणता प्लॉट वास्तुशास्त्राच्या नियमांच्या आधारे आहे याविषयीचं सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन ह्याची आधी माहिती घ्या आणि नंतरच आपली अपॉइंटमेंट बुक करा.
कुंडली किंवा वास्तू मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने देशातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आपण अगदी सहज आमच्याकडे हे मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध देवदेवतांची स्तोत्र आणि मंत्र संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी याची सेवा मूल्य आहे तीनशे एकतीस रुपये आणि परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार पोथी एकशे एक्कावन्न रुपये. हे आपल्याला भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे त्यावरती फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या कार्यालयाच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप करून ही पुस्तकं, रुद्राक्ष ह्या गोष्टी आपण सहज मागवू शकता आमच्याकडून. तर मंडळी, ही होती या आषाढ महिन्याची या महिन्यातली माहिती. हा महिना आपल्याला पांडुरंगाच्या कृपेचा जावो हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. कळावी लोभ असावा. धन्यवाद.